तुमचे 14 नगरसेवक त्या गटामध्ये नोंदणी कधी करणार हा एक पहिला प्रश्न. दुसरा, या सगळ्या वादाचा आणि याचा फायदा घेण्यासाठी भाजप त्या ठिकाणी सज्ज आहे, ते पण दावा करतात की आम्ही सत्ता स्थापन करणार. त्यांचा संपर्कही सुरू झालेला आहे UBT सोबत, जे अपक्ष निवडून आले त्यांच्यासोबत.
नाही, सगळ्याबरोबरच आहे. सत्ता त्यांच्याकडे आहे, प्रचंड पैसा आहे, त्यातून त्यांनी मोठमोठ्या ऑफर या सगळ्यांना दिल्या आहेत. माझ्या कानावर जे काही ऑफर आहे तर माहितीप्रमाणे 1-1 कोटीची ऑफरसुद्धा दिल्याची माहिती माझ्याकडे आहे नगरसेवकांना, आणि पदही देण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळं हे पद आणि पैसा यामुळं काय जादू होते हे आत्ता सांगणं कठीण आहे. किती त्याला बळी पडतात, बळी पडणार नाहीत हे आज त्यावर बोलणं होणार नाही. पण सत्ता स्थापन करताना दोघांनाही दुसऱ्यांची मदत घेतल्याशिवाय सत्ता स्थापन करता येणार नाही. उबाठांची भूमिका कालच माझी जी काही चर्चा झाली, त्यांनीसुद्धा वंचित बरोबर आघाडी करून 8चा गट स्थापन केलेला आहे. आणि हे 8चा गट स्थापन करत असताना दोन अपक्ष जे निवडून आले, जे काँग्रेसचे होते, जे 2-2 3-3 वेळचे नगरसेवक होते, सिनियर काँग्रेस लीडर होते, त्यांची तिकीट कापल्या गेली. आता तुम्ही म्हणाल की कोण कापली, यावर मला बोलायचं नाही, पण तिकीट कापल्यानंतर ते दोन नगरसेवकांची भूमिका ही फार महत्त्वाची असणार आहे. माझ्याशी बोलताना त्यांनी स्पष्ट भूमिका मांडली की आम्ही मेयर कोण असणार यावर निर्णय घेऊ, अन्यथा आम्हाला मोकळीक आहे दुसरा निर्णय घेण्यासाठी, अशी धमकीसुद्धा त्या दोन नगरसेवकांनी दिलेली आहे.
वाद
महापौर करायची जबाबदारी खासदार,
त्यामुळं एकूण 10चं संख्याबळ, मनसेचे 6, वंचितचे 2 आणि ह्या 2 अपक्ष असे मिळून 10 लोकांनी आम्ही भूमिका स्वीकारणार अशी चर्चा माझ्या कानावर आलेली आहे.
महापौर करायची आता पूर्वस्थित जबाबदारी ही खासदारांची आहे.
असं आहे की त्यांनी जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि ते म्हणतायत की मी संख्याबळ जोडवणार आणि आमची कुठे मदत लागली तिथे आम्ही पण मदत करू.
हा वाद संपला असं समजायचं का आता?
मला तरी वाटतं की आत्ता तरी या वादावर पडदा पडलेला आहे. हायकमांडच्या सूचनेनुसार प्रभारी आणि प्रदेशाध्यक्ष यांच्याबरोबर झालेली झूम मीटिंग आत्ताच पार पडली आणि त्यामध्ये या वादावर पडदा पडला असं मी मानतो.
काल नंतर आलेले नगरसेवक जे होते त्यांची एक मांडणी होती की किती दिवस ही संयमी भूमिका राहणार, त्यावरून त्यांची चर्चा सुरू होती. त्यांच्यातली खदखद त्यांनी व्यक्त करून दाखवलेली आहे.
नाही, असं हे स्वाभाविक आहे, पण नेता म्हणून संयमी भूमिका ठेवावी लागते. मी पार्टीचा महाराष्ट्रातील एक प्रमुख नेता आहे. कोण काय बोलतं त्यावर फार लक्ष देण्याची गरज मला वाटत नाही आणि आम्हाला संयम ठेवावाच लागतो. आम्हाला कोणी जर अबे म्हटलं तर त्याला आम्ही कार्य म्हणू शकत नाही. शिवी ऐकून आम्ही पुढे जाऊ, कारण नेता म्हटल्यानंतर हे आरोप होत असतात आणि त्यामुळं यावर एकूणच राजकारणाची आजची बदललेली दिशा, प्रामाणिकपणा, इमानदारी, बेईमानी हे सगळ्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात आता सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. पण एक आहे की जे काही ठरलं आहे दोघा याच्या आजच्या मीटिंगमध्ये, एक कोऑप मेंबर त्यांचा राहील, एक कोऑप मेंबर, दोन कोऑप मेंबर येतात आणि या मिनिट्सचे मीटिंगसुद्धा होतील. मीटिंगमध्ये जे ठरलं आहे त्या पद्धतीनं चंद्रपूरचा महापौराचा प्रश्न सुटेल.
जो गटनेता निवडला गेला तो आता तुम्हाला मान्य आहे का?
यापूर्वी
जो गटनेता काल निवडला गेला तो तुम्हाला मान्य आहे का आता?
नाही, यापूर्वी पण ठरलं होतं, पण खासदार धानोरकर यांनी ते ऐकलेलं नाही, म्हणून आता ऐकेल याची काही गॅरंटी आहे का?
नाही, आता तुम्ही जो प्रश्न केला खासदार धानोरकर ऐकणार नाही ऐकणार, तो आता हायकमांडच्याकडे चेंडू आहे. ऐकतील नाही ऐकतील हायकमांडचं ते त्यांनी ठरवायचं आहे. मला तर हायकमांड जे सांगतील ते मला मान्य आहे, कारण मी पक्षाचा शिपाई आहे. गेली 25 वर्ष मी पक्षात काम करतो आहे, 24 वर्ष. त्यामुळे या 23-24 वर्षामध्ये एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून काम केल्यामुळे या पदापर्यंत मी पोहोचलो आहे. मला पद, सत्ता महत्त्वाची वाटत नाही, मला पक्ष महत्त्वाचा वाटतो.